माझी उमेदवारी निश्चित होय, नेत्यांनी तयारीत रहायला सांगितलंय-विठ्ठल चोपडे यांची माहिती. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून माझी उमेदवारी निश्चित असून उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी निवडणूक लढवण्यासाठी तयारीला राहायला सांगितले, अशी माहिती राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली.
ते म्हणाले, मी पक्षाच्या नेत्याकडे उमेदवारी मागितली आहे. यासाठी अजितदादा पवार, सुनील तटकरे यांची कार्यकर्त्यांसमवेत 4 दिवसापूर्वी भेट घेतल्याचं सांगत चोपडे म्हणाले, मतदारसंघातील राजकीय परिस्थितीवर सखोल चर्चा झाली. महायुतीत अद्याप जागा वाटप झालेली नाही. तथापि इचलकरंजी मतदारसंघ राष्ट्रवादीकडे घेण्यासाठी पक्षाचे नेते प्रयत्नशील आहेत. मला खात्री आहे ही जागा आम्हाला मिळेल. त्यामुळे मी तयारीला लागतोय. कोणत्याही परिस्थितीत निवडून येणारच. कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवणार आणि जिंकणारही, असा दावाही त्यांनी केलाय. उमेदवारी नाही मिळाली तर काय या प्रश्नावर बोलताना चोपडे यांनी जे मिळणार असेल तर, नाही मिळालं तर हा प्रश्न निरर्थक आहे, असंही त्यांनी ठणकावून सांगितलं. यावेळी अशोक पाटील, सुभाष मालपाणी आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.